Knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, भारत टॅलेंट सर्च परीक्षा अर्थात BTS, MTS इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी भाषा विषयाचे उतारे परीक्षेमध्ये विचारले जातात. विद्यार्थी मित्रांनो, या उतार्यांचे प्रश्न, उतार्यांचा अधिकाधिक सराव व्हावा या उद्देशाने आपण या ठिकाणी मोफत लाईव्ह क्लास घेत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक 125 आणि 126 असे दोन उतारे त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरासह आपण पाहणार आहोत. तसेच आपण दररोज एक सराव चाचणी उतार्यांवर आधारित घेत आहोत आणि इतर विषयांच्या जसं गणिताच्या 4 जम्बो टेस्ट आतापर्यंत झालेल्या आहेत, पहिल्या एका घटकावर, दुसऱ्या एका घटकावर आणि त्यातील उपघटक आहेत. ओके, कालची जम्बो टेस्ट गणिताची ही पदावली म्हणजे अक्षरांचा वापर आणि गणितातील काही संमिश्र मिश्र क्रिया असतात त्यावर आधारित जवळपास 2,000 ते 2,500 विद्यार्थ्यांनी ही टेस्ट सोडवलेली आहे. तुम्ही सोडवले नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा या पोस्टमध्ये ती लिंक दिलेली आहे किंवा gsguruji.in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ती सोडवू शकता. चला विद्यार्थी मित्रांनो, आता वळूया आपण आपल्या उतारा क्रमांक 125 कडे. माझा आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल व्हिडिओची क्वालिटी वाढवा. विद्यार्थी मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया. त्यानंतर ओके, चला जाधव अनन्या येस म्हणताय, thank you. एकाने येस म्हटलं तरी चालतं. प्रश्न पहिला तुमच्या समोर, सहज शिक्षणाच्या बाबतीत पुढीलपैकी अयोग्य म्हणजे चुकीचे विधान कोणते? चला राधिका, सर्वजण येस म्हणतायत. आता एकाने येस म्हटलं तरी चालतं. फक्त आता प्रश्न आणि पर्यायाकडे लक्ष द्या. हे प्रश्न पर्याय वाचा, डोक्यात ठेवा आणि जेणेकरून उतारा वाचतेवेळी या प्रश्नांची उत्तरे आपल्याला शोधायची आहेत. पहा, पर्याय ए, सहज शिक्षणात शिकविणाऱ्याला आपण केव्हा शिकविले हे कळत नाही. बी, सहज शिक्षणात शिकणाऱ्याला आपण केव्हा शिकलो याचा पत्ता नसतो. सी, सहज शिक्षणात गृहपाठ, घटक चाचणी, परीक्षा घेतल्या जातात. आणि डी, सहज शिक्षणात कोणतेही व्याकरण सांगावे लागत नाही. अयोग्य विधान असं विचारलेलं आहे. पुढचा प्रश्न पाहूया आपण. प्रश्न क्रमांक 2 तुमच्या समोर, नित्याच्या व्यवहारात म्हणजे रोजच्या व्यवहारात कोणतीही शिक्षण पद्धती वापरली जाते. कोणतीही झालेला आहे या ठिकाणी, कोणती असं वाचा, कोणती शिक्षण पद्धती वापरली जाते. पर्याय ए परीक्षा पद्धती, बी सहज शिक्षण, सी गृहपाठ, ग्र झाले गृहपाठ करणे आणि डी पारंपरिक शिक्षण. कोणती पद्धती वापरली जाते ते उतारा वाचल्यानंतर आपल्याला लक्षात येईल. प्रश्न पुढचा, आईला स्वयंपाक कोणी शिकविला असेल? पर्याय ए महिलांनी, बी समाजाने, सी आईने आणि डी स्वतः शिकते. ओके, बघूया आपण त्या प्रश्नांची उत्तरे नंतर पाहणार आहोत. प्रश्न पुढचा, खालीलपैकी कोणता शब्द पारंपरिक शिक्षणात येत नाही? पर्याय ए गृहपाठ, बी स्वयंपाक, सी परीक्षा आणि डी पास नापास. विद्यार्थी मित्रांनो, या उतार्यावरील शेवटचा प्रश्न, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, वरील उतार्यास कोणते योग्य शीर्षक द्याल? विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंतचे जे 4 प्रश्न आणि पर्याय तुम्ही वाचलेले आहेत त्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की या उतार्याला शीर्षक काय असू शकतं. जरी लक्षात नाही आलं तर आपण उतारा वाचल्यानंतर तुम्हाला 100% या प्रश्नाचं उत्तर येणार आहे. पर्याय आहेत ए आईचा स्वयंपाक, बी सहज शिक्षण, सी पारंपरिक शिक्षण पद्धती आणि डी बाळाची मातृभाषा. विद्यार्थी मित्रांनो, आता या 5 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपला उतारा एकदा समजपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचायचा आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. सहज शिक्षण हे आपण नित्याच्या व्यवहारात पदोपदी वापरत असतो. रोजच्या व्यवहारामध्ये आपलं जे शिक्षण आहे ते सहज शिक्षण म्हणजे सहज शिक्षणाचा वापर होत असतो असं म्हटलेलं आहे. बहुतांशी तरुण महिलांना स्वयंपाक करता येतो. हा स्वयंपाक त्यांना त्यांच्या आईने शिकवलेला असतो, पण हे शिकविताना त्यांचे वेळापत्रक केले जात नाही. पहा, स्वयंपाक शिकवताना काही वेळापत्रक केलं जात नाही, अगदी सहज शिकवलं जातं. नोट्स घेतल्या जात नाहीत. गृहपाठ, घटक चाचण्या, परीक्षा, पास नापास इत्यादी पारंपरिक शिक्षणातील अप्रिय गोष्टी नाहीत. पहा, या सहज शिक्षणामध्ये ज्या पारंपरिक शिक्षणामध्ये गोष्टी आहेत, जसं की आता आपण रोज गृहपाठ, रोज चाचण्या, रोज परीक्षा, रोज पास नापास, ओके, या गोष्टी सहज शिक्षणामध्ये नाहीत असं म्हटलेलं आहे. काही लोक विद्यार्थ्यांना वाटलं असेल की अप्रिय गोष्टी म्हणजे न आवडत्या गोष्टी, मनातून खुश झाले असतील, परंतु विद्यार्थी मित्रांनो आपल्याला परीक्षा ही द्यावी लागणार आहे, म्हणून फक्त उतारा म्हणून समजून घ्या. या पद्धतीत शिकविणाऱ्याला कळत नाही की आपण केव्हा शिकविले. म्हणजे आई स्वयंपाक शिकवते पण आईला पण कळत नाही की आईने स्वयंपाक केव्हा शिकवला, तो लेकराने शिकलेलाही असतो आणि आपण केव्हा शिकलो याचा शिकणाऱ्याला पण पत्ता नसतो. म्हणजे आपण केव्हा स्वयंपाक असेल किंवा सहज शिक्षणातल्या कोणत्याही गोष्टी असतील त्या केव्हा शिकलं शिकवणाऱ्यालाही कळत नाही आणि शिकणाऱ्यालाही कळत नाही, ती गोष्ट आपण शिकून जातो.
हीच सहज शिक्षणाची व्याख्या आहे. बाळाला मातृभाषा शिकवली जात नाही, तो आपोआप शकतो झालेला आहे, शिकतो, त्यासाठी त्याला कोणतेही व्याकरण सांगावे लागत नाही. हेच खरे सहज शिक्षण होय. पहा, पारंपरिक शिक्षण आणि सहज शिक्षण थोडंसं या ठिकाणी फरक सांगितलेला आहे. आता आपण या आधारित प्रश्न पाहणार आहोत. छोटासा उतारा, अत्यंत महत्त्वाचा उतारा. सहज शिक्षणाच्या बाबतीत पुढीलपैकी अयोग्य विधान कोणते, म्हणजे चुकीचे विधान विचारलेलं आहे. पर्याय ए, सहज शिक्षणात शिकविणाऱ्याला आपण केव्हा शिकविले हे कळत नाही. बी, सहज शिक्षणात शिकणाऱ्याला आपण केव्हा शिकलो याचा पत्ता लागत नाही. सी, सहज शिक्षणात गृहपाठ घटक चाचणी परीक्षा घेतल्या जातात. आणि डी, सहज शिक्षणात कोणतेही व्याकरण सांगावे लागत नाही. सोपा प्रश्न आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर दिलेले आहेत. Akshada, Mansi, Yuvraj, Swarajnya, okay very good. Harshal, Kalyani, Naitik, Surnar, Ghule, Rohit, Nrupendra, Trupti, चला very good. Siddhant, Vedant, Radhika, okay, Shreshtha, Samarth, Bhagyashree, Riddhi, Nainesh, very good. चला Gaurav, Pankaja, Janhavi, very good. Rajnandini, Vaishnavi, Aditya, Tanishka, Gajanan, Tanishka आणि तनिष्का वेगळे का? ठीक आहे, बघूया. समृद्धी, ईश्वरी, रोहित, चला ऋषिका, अभिलाषा आणि आरोही, व्हेरी गुड बेटा. चला श्रीकृष्ण, आरोही, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणतायत. पहा, सहज शिक्षणाच्या बाबतीत पुढीलपैकी अयोग्य म्हणजे चुकीचे विधान विचारलेलं आहे. अशा पद्धतीचा प्रश्न जेव्हा विचारला जातो तेव्हा योग्य विधान कोणकोणते आहेत ते पाहायचे. आपोआप अयोग्य विधान आपल्याला सापडतं. पर्याय पाहूया. सहज शिक्षणात शिकविणाऱ्याला आपण केव्हा शिकविले हे कळत नाही, हे विधान योग्य आहे का अयोग्य आहे? हे विधान योग्य आहे. सहज शिक्षणात शिकणाऱ्याला आपण केव्हा शिकलो याचा पत्ता नसतो, हे पण विधान योग्य आहे. सहज शिक्षणात गृहपाठ घटक चाचणी परीक्षा घेतल्या जातात का, हे विधान योग्य नाही म्हणजे अयोग्य आहे. सहज शिक्षणात कोणतेही व्याकरण सांगावे लागत नाही, हे विधान सुद्धा योग्य आहे. मग अयोग्य विधान विचारलेलं आहे, पर्याय क्रमांक सी. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर. प्रश्न क्रमांक 2, नित्याच्या व्यवहारात कोणती शिक्षण पद्धती वापरली जाते? कोणतीही झालेलं आहे. कोणती शिक्षण पद्धती? पर्याय ए परीक्षा पद्धती, बी सहज शिक्षण, सी गृहपाठ करणे आणि डी पारंपरिक शिक्षण. सोपा प्रश्न. चला प्राची, प्रश्न क्रमांक 1 उत्तर झालेला आहे. तृप्ती, व्हेरी गुड. सिद्धिका, भार्गवी, प्रश्न क्रमांक 2 उत्तर डी म्हणत आहे. हर्षल, आदित्य, मानसी, युवराज, समृद्धी, जान्हवी, शिव, श्रावणी, तनिष्का, कल्याणी, समर्थ, अक्षता, व्हेरी गुड. चला पंकजा घुले, भाग्यश्री सानप, राजनंदिनी, खरात नाव लिहित चला बेटा. Ishwari, Siddhant Padme, okay sorry sir व्हिडिओला लेट झाला. ठीक आहे, लेट झाला तरी हरकत नाही बेटा, कारण तुम्ही दिवसभरात तुमच्या वेळेप्रमाणे केव्हाही क्लास करू शकता, फक्त नियमित नियमितता ठेवा, आजचा आजच अभ्यास करा. चला, Abhilasha, Arohi, very good, Shreyas, Rohit, Shivam, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पाहूया. नित्याच्या व्यवहारात म्हणजे रोजच्या व्यवहारात कोणती शिक्षण पद्धती वापरली जाते? आता परीक्षा पद्धती तर सध्या तर आहेच, परंतु उतार्यात तसं सांगितलेलं आहे का? नाही. म्हणजे परीक्षा पद्धती ही नित्याच्या म्हणजे रोजच्या व्यवहारात सहज शिक्षण पद्धती वापरली जाते, गृहपाठ करणे किंवा पारंपरिक शिक्षण पद्धती नाही. तर उतार्यात काय सांगितलेलं आहे? सहज शिक्षण पद्धती वापरली जाते. पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न, आईला स्वयंपाक कोणी शिकवला असेल? महिलांनी, समाजाने, आईने स्वतः शिकते शकते झालेला आहे. ओके, ईश्वरी, प्रश्न क्रमांक 3चं उत्तर. चला, मानसी, सुरनर डी म्हणत आहे, कोणी सी म्हणत आहे, भाग्यश्री, कल्याणी, ओके, जान्हवी, आदित्य, अवनी, शिवम, श्रेयश, सी आणि डी मध्ये तुम्ही कन्फ्युज आहात, परंतु जवळचं उत्तर शोधायचं आहे. अशा पद्धतीचे पहा. आता महिलांनी, समाजाने हा भाग नाही, परंतु आईने किंवा स्वतः शिकते हे दोन्ही पण जवळचे वाटतात, परंतु कोणीतरी शिकविल्याशिवाय ओके आपण शिकत नाही. लहान मूल बोलायला शिकतं, स्वतः शिकतं, परंतु ते कोणास तरी अनुकरण करून शिकतं, याचा अर्थ ते कोणाकडून तरी शिकतं, म्हणजे पर्याय सी हे उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता शब्द पारंपरिक शिक्षणात येत नाही? गृहपाठ, स्वयंपाक, परीक्षा, पास नापास. चला, पारंपरिक शिक्षणामध्ये कोणता शब्द वापरला जात नाही? प्राची, रोहित, श्रेयश. प्रश्न क्रमांक 4चं उत्तर बी म्हणत आहे. ओके, सुरनर बी म्हणत आहे, खरात डी म्हणत आहे, अक्षदा, नैनेश, जान्हवी, समर्थ, मानसी, रिद्धी, कल्याणी, तृप्ती, वेदांत, शिवम, राधिका, ओके, श्रेष्ठा, तनिष्का, व्हेरी गुड बेटा. चला, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडत आहेत. खालीलपैकी कोणता शब्द पारंपरिक शिक्षणात येत नाही म्हणत आहे. पहा, कोणकोणता येत नाही जेव्हा असा निगेटिव्ह प्रश्न विचारला जातो तेव्हा आपण कोणकोणता शब्द येतो हे पाहूया. पारंपरिक शिक्षणात गृहपाठ असतो, परीक्षा असते, पास नापास असतं, परंतु स्वयंपाक हा पारंपरिक शिक्षणात येत नाही, तर तो सहज शिक्षणात येतो आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला, अभिलाषा, आरोही, गजानन, अनन्या, गुंजन, श्रेया, अपूर्वा, ईश्वरी, प्राची, व्हेरी गुड. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढच्या प्रश्नाकडे वळणार आहोत आपण आता. वरील उतारास कोणते योग्य शीर्षक द्याल? आता 99% विद्यार्थ्यांचा हा प्रश्न चुकणार नाही. पर्याय ए आईचा स्वयंपाक, बी सहज शिक्षण, सी पारंपरिक शिक्षण पद्धती आणि डी बाळाची मातृभाषा.
ओके, प्रश्न क्रमांक लिहा मेत्रे श्रीकृष्ण. चला, सुरनर 5 बी म्हणत आहे, समृद्धी, अवनी, मानसी, व्हेरी गुड, स्वराज्ञ, ईश्वरी. चला प्रश्न क्रमांक 5, युवराज, अथर्व, नैनेश, तनिष्का, शिवम, आदित्य, नृपेंद्र, आर्यन, आदित्य. चला अपूर्वा, ओके, प्राची, वैष्णवी, आरोही, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडत आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, शीर्षकाचा प्रश्न खूप महत्वाचा, आपला एकही प्रश्न चुकला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. शीर्षकाचा प्रश्न असेल, शब्दसंपत्ती असेल किंवा व्याकरणाचा प्रश्न असेल, ओके, तो काळजीपूर्वक आपण निवडायचं उत्तर. त्याचं शीर्षक कसं द्यायचं हे तुम्हाला सर्वांना आता माहीत झालेलं आहे. या उतार्यामध्ये कोणत्या गोष्टीची जास्त माहिती सांगितलेली आहे, त्या उतार्यातून आपल्याला काय शिकायला मिळालं, या गोष्टी म्हणजेच या गोष्टींचा कमीत कमी शब्दात त्याला नाव म्हणजेच शीर्षक. तर वरील उतार्यास कोणते शीर्षक द्याल? आईचा स्वयंपाक हे शीर्षक होणार नाही, सहज शिक्षण हे होऊ शकतं. पारंपरिक शिक्षणाबद्दल अधिक माहिती या ठिकाणी सांगितली नाही, किंवा बाळाची मातृभाषा एक वाक्य आहे, एक शब्द आहे उतार्यामध्ये, परंतु त्यावर सगळं काही सांगितलेलं नाही, म्हणून सहज शिक्षण हे उत्तर म्हणजेच योग्य शीर्षक होऊ शकेल. आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्यांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पुढच्या उताराकडे लगेच वळणार आहोत. उतारा क्रमांक 126वा. तर तुम्ही खूप छान अभ्यास करत आहात, नियमित चाचण्या सोडवत आहात, नियमित दररोजचा अभ्यास दररोज तुम्ही करत आहात, <clears throat> ही सवय खूप चांगली आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उताराखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया, त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडूया. उतारा छोटा आहे, कमीत कमी वेळामध्ये आपल्याला तो घ्यायचा आहे. यानंतर लगेच थोड्या वेळानंतर माहिती तंत्रज्ञानविषयक मराठी शब्दांना इंग्रजी पर्यायी शब्द आपण पाहणार आहोत. त्याचा व्हिडिओ लाईव्ह रेकॉर्डेड असणार आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी तो देईन, तो तुम्ही पाहून घ्या. आणि जे काही शिकवलेलं आहे तो लाईव्ह असेल किंवा रेकॉर्डेड असेल, त्या व्हिडिओमध्ये जे शिकवलेलं आहे ते मात्र वहीमध्ये लिहून घेत चला. चला विद्यार्थी मित्रांनो, गोष्ट सांगणारा मुलगा हा वर्ग शिक्षकांचा डॅश डॅश चुलता होता, पुतण्या होता, भाचा होता, प्रिय विद्यार्थी होता. बघूया आपण पुढचा प्रश्न तुमच्या समोर. गोष्ट सांगण्याची संधी कोणाला मिळत असे? पर्याय ए हुशार विद्यार्थ्यांना, शिक्षकांच्या नातेवाईकांना, सर्व विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना. पुढचा प्रश्न, अयोग्य विधान. पहा परत एकदा अशा विधानावर प्रश्न विचारलेले आहेत. अयोग्य विधान निवडा. पर्याय ए दर शनिवारी दुपारी गोष्ट सांगण्याचा कार्यक्रम असे. बी गोष्ट सांगणाऱ्या मुलांनी यापूर्वी गोष्ट सांगितली नव्हती. सी गोष्ट सांगणाऱ्या मुलाची गोष्ट पूर्ण पाठ होती. आणि डी माहिती सांगणारा मुलगा हा बालवयातील आहे.
अयोग्य विधान द्यायचंय. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, गोष्ट सांगणाऱ्या विद्यार्थ्याच्या गोष्टीचा विषय होता काय होता? पर्याय ए वैज्ञानिक कथा, बी सामाजिक कथा, सी साहसी कथा, डी प्राण्यांची कथा. आणि शेवटी शेवटचा प्रश्न, श्रोता म्हणजे कोण? पर्याय ए बोलणारा, ऐकणारा, पाहणारा, शिकणारा. महत्वाचे प्रश्न आहेत विद्यार्थी मित्रांनो. छोटासा उतारा. आपण आता या प्रश्नांची उत्तरे शोधण्यास उतारा काळजीपूर्वक वाचणार आहोत. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. हा उतारा क्रमांक 126 आहे. थोडंसं मोठं करतो म्हणजे तुम्हाला आणखीन क्लिअर दिसेल. जर व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. 40 वर्षापूर्वीची ही गोष्ट. आता म्हणजे लेखक आता 40 वर्ष, त्यांना 40 वर्ष झाले असतील किंवा त्यापेक्षा ते मोठे असतील. मी गावातील एका जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत चौथ्या इयत्तेत शिकत होतो. आता विचार केला तर हे माझं पण उदाहरण होऊ शकतं, कारण अगदी लहानपणी सातवीपर्यंत मी सुद्धा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्येच शिकलेला आहे. आणि 40 वर्षापूर्वी म्हणजेच माझं आता वय जवळपास 44-45 असू शकतं, परंतु म्हणजे हे माझ्यासाठी उपयुक्त आहे किंवा माझ्यावरच असू शकतं. माझे मामाच मला माझ्या वर्गाचे शिक्षक होते. मला वर्गाचे शिक्षक कोण होते? माझे मामाच होते. दर शनिवारी दुपारी आमच्या शाळेत गोष्टी सांगण्याचा किंवा संवाद नाट्यरूपाने करून दाखवण्याचा कार्यक्रम असे. आता सुद्धा दर शनिवारी गोष्टींचा शनिवार म्हटलं जातं. एका शनिवारी गोष्ट सांगण्याची माझी पाळी आली. मला वाटते सिंह आणि कोल्हा ही ती गोष्ट होती. श्रोत्यांच्या समोर उभे राहून बोलण्याचा तो माझा आयुष्यातला पहिलाच प्रसंग होता. मला ती गोष्ट शब्दच काय पण अक्षराने अक्षर विरामचिन्हासहित पाठ होती. खूप छान असा उतारा. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. खूप छोटासा परंतु महत्वाचा प्रश्न पहिला, गोष्ट सांगणारा मुलगा हा वर्ग शिक्षकांचा कोण होता? पर्याय ए चुलता होता, बी पुतण्या होता, सी भाचा होता, डी प्रिय विद्यार्थी होता. चला, अक्षदा, ईश्वरी, सुरनर, मानसी, पूर्वा, श्रावणी, समृद्धी, जान्हवी, खरात, ओके, नाव लिहित चला, समर्थ, नयनेश, शिवम, ओके, नृपेंद्र, आर्यन, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत. आणि म्हणजे याचा अर्थ तुम्हाला नातेसंबंध छान माहित आहेत. गोष्ट सांगणारा मुलगा हा वर्ग शिक्षकांचा कोण होता? चुलता नव्हता, पुतण्या नव्हता, भाचा होता. मामा भाच्याचं उदाहरण सांगितलेलं आहे या ठिकाणी. प्रिय विद्यार्थी तर होता असेल, परंतु उतारात काय होता? भाचा होता असं म्हटलेलं आहे. अगदी बरोबर, पर्याय क्रमांक सी. पुढचा प्रश्न थोडंसं वेगाने घेऊया, वेळ कमी आहे आपल्याकडे. गोष्ट सांगण्याची संधी कोणाला मिळत असे? पर्याय ए हुशार विद्यार्थ्यांना, बी शिक्षकांच्या नातेवाईकांना, सर्व विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना. सोपा प्रश्न आहे.
तनिष्का प्रश्न क्रमांक 2चं उत्तर. ओके, कल्याणी, श्रेया, वैष्णवी, अक्षदा, तनिष्का, पूर्वा, आदित्य, ओके, तृप्ती, श्रावणी, ईश्वरी, नयनेश, रिद्धी, गायके नाव लिहित चला बेटा. शिवम, मानसी, समृद्धी, हर्षवर्धन, राधिका, भार्गवी, आर्यन, चला श्रेयश, नृपेंद्र, श्रीकृष्ण, गौरव, पंकजा घोले, सिद्धांत, अवनी, आदर्श मुंगेवाड आहे का? चला आदित्य, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत. गायवध, ओके, बी म्हणत आहे, युवराज सी ए म्हणत आहेत. ठीक आहे, पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर. गोष्ट सांगण्याची संधी हुशार विद्यार्थ्यांना मिळत होती का? नाही. शिक्षकांच्या नातेवाईकांना नाही, सर्व विद्यार्थ्यांना मिळत होती, कारण प्रत्येकाची वेळ, प्रत्येकाची पाळी यायची आणि म्हणजेच सर्व विद्यार्थ्यांना. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर. पुढचा प्रश्न, अयोग्य विधान निवडायचं आहे. पर्याय ए, दर शनिवारी दुपारी गोष्ट सांगण्याचा कार्यक्रम असे. बी, गोष्ट सांगणाऱ्या मुलांनी यापूर्वी गोष्ट सांगितली नव्हती. सी, गोष्ट सांगणाऱ्या मुलाची गोष्ट पूर्ण पाठ होती. डी, माहिती सांगणारा मुलगा हा बालवयातील आहे. खूप महत्वाचा प्रश्न आहे पहा. ईश्वरी, भार्गवी, रोहित, चला डी म्हणताय, सुरनर डी म्हणत आहे, चला पंकजा, समृद्धी बी म्हणताय, समर्थ सी म्हणताय, नयनेश सी म्हणत आहे. ओके, अयोग्य, <coughs> सॉरी, पूर्वा, ओके, हर्षवर्धन डी म्हणत आहे, कल्याणी डी म्हणत आहे, रोहित सी म्हणत आहे, वेदांत डी म्हणत आहे, बिल्लारी नाव लिहित चला, युवराज बी म्हणत आहे, सिद्धांत. पहा, असे थोडेसे कन्फ्यूज होणारे प्रश्न एक दोन तरी परीक्षा प्रश्न विचारले जातात आणि मुलं तिथंच गोंधळ होतो. परंतु विद्यार्थी मित्रांनो, 100% गुण मिळवण्याचा प्रयत्न करा. काही विद्यार्थ्यांचे मला फोन आले होते की सर, नवोदय विद्यालयात पात्र होण्यासाठी किती गुण पाहिजे? मी म्हटलं 100% पाहिजे, कारण 100%ची तयारी करा, निश्चितपणे तुमचा नंबर नवोदयला लागेल. पहा, अयोग्य विधान, दर शनिवारी अयोग्य विचारले म्हणजे आपण योग्य कोणते कोणते आहेत त्याला आपण राईट करूया अगोदर. दर शनिवारी दुपारी गोष्ट सांगण्याचा कार्यक्रम असे, हे विधान योग्य आहे. गोष्ट सांगणाऱ्या मुलांनी यापूर्वी गोष्ट सांगितली नव्हती, पहिल्यांदाच पहिलीच वेळ होती असं म्हटलेलं आहे तिथं. गोष्ट सांगणाऱ्या मुलाची गोष्ट पूर्ण पाठ होती, हे पण बरोबर आहे. माहिती सांगणारा मुलगा हा बाल वयातील आहे का? आत्ता त्या 40 वर्षापूर्वीची गोष्ट तो आता सांगत आहे, म्हणजे जो सांगणारा लेखक निवेदक जो आहे तो लहान वयातील नाही, म्हणजे हे विधान अयोग्य आहे, कारण बालवयातील नाही तर त्याचं वय माझ्यासारखं आता 44, 45 किंवा 50 दरम्यान असू शकेल, आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, गोष्ट सांगणाऱ्या विद्यार्थ्यांच्या गोष्टीचा विषय होता वैज्ञानिक कथा, सामाजिक कथा, साहसी कथा, प्राण्यांची कथा. सोपा प्रश्न आहे. मानसी पर्याय क्रमांक डी म्हणत आहे. प्रश्न क्रमांक लिहा बेटा. प्रश्न क्रमांक 4, अक्षदा, ईश्वरी, ओके, सुरनर, तृप्ती, पूर्वा, नयनेश, श्रेयश, ओके, व्हेरी गुड. चला, आनंद, राजनंदिनी, समर्थ, रोहित, हर्षवर्धन, भार्गवी, शिवम, आदित्य, तनिष्का. चला, सगळ्या विद्यार्थ्यांचं नाव घेणं शक्य नाही, तुमच्या कमेंट मात्र या ठिकाणी रेकॉर्ड होत आहेत. ओके, श्लोक, रिद्धी. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पाहूया. गोष्ट सांगणाऱ्या विद्यार्थ्याच्या गोष्टीचा विषय काय होता? पर्याय ए वैज्ञानिक कथा हा विषय होता का? नाही. सामाजिक कथा नाही, साहसी कथा नाही, प्राण्यांची कथा होती, कारण सिंह आणि कोल्हा अशी एक गोष्ट त्यांनी सांगितली होती आणि म्हणून पर्याय क्रमांक डी. चला, अभिलाषा, आरोही, सर्वांचं खूप खूप अभिनंदन. या चला विद्यार्थी मित्रांनो, आता या उतारातील शेवटचा प्रश्न, श्रोता म्हणजे कोण? श्रोता म्हणजे शब्दसमूहाबद्दल अनेक एक शब्द जे असतात त्यावर आधारित हा प्रश्न विचारलेला आहे, म्हणून लक्षात ठेवा. शब्दसंपत्ती तुमची अधिकाधिक असली पाहिजे. आपण जे मराठीचे क्लास किंवा मराठी व्याकरण आपण त्याचे व्हिडिओज, रेकॉर्डेड व्हिडिओज पाठवत आहोत, ते सुद्धा नियमित पाहत चला, त्याच्यामुळे त्याचा उपयोग इकडे सुद्धा होऊ शकतो. चला, रिद्धी, रोहित, नैतिक, बरेच विद्यार्थी बी म्हणत आहेत. पंकजा घुले, गजानन, नयनेश, ईश्वरी, पूर्वा, हर्षवर्धन, युवराज, आर्यन, नृपेंद्र गायकवाड. चला, Naitik, Aditya, question number 5 B. Okay, पहा विद्यार्थी मित्रांनो, श्रोता म्हणजे कोण? बोलणारा म्हणजे श्रोता असतो का? नाही, तो असतो वक्ता. ऐकणारा म्हणजे श्रोता, पाहणारा म्हणजे श्रोता नव्हे, शिकणारा म्हणजे श्रोता नव्हे. आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर. सिरसाट बेटा, नाव लिहित चला, नाव आपोआप येईल, प्रश्नवहीमध्ये लिहून घेत चला. विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक बी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आज दोन उतारे घेतलेले आहेत, 125 आणि 126. आणि रोज आपण ज्या चाचण्या पाठवत आहोत, मराठी, गणित, इंग्रजी, बुद्धिमत्ता, कालची गणिताची जम्बो टेस्ट होती, बऱ्याच विद्यार्थ्यांनी ती सोडवलेली आहे, सोडवली नसेल तर पुन्हा सोडवा. ओके, त्यानंतर भाषा विषयाच्या उतार्यांवर आधारित दररोज एक टेस्ट, काल आपण टेस्ट दिली नव्हती कारण आठवड्याभरामध्ये त्या चाचण्या आपण टेस्ट दिल्या होत्या, त्या तुम्ही सोडवल्या नसतील तर पुन्हा त्या सोडवा. आज पुढची नवीन चाचणी मात्र तुम्हाला आपल्या ब्लॉगवर मिळेल, ती govardhanshinde.blogspot.com या ठिकाणी तुम्ही जाऊन सर्च केलात तर त्या ठिकाणी मिळेल. आणि यानंतर लगेच थोड्या वेळामध्ये तुम्हाला मराठी व्याकरणाचा जो काही पाठ आहे, मराठी माहिती तंत्रज्ञान विषयक इंग्रजी शब्द पर्याय, इंग्रजी शब्दांना पर्यायी मराठी शब्द जो घटक आहे तो त्या ठिकाणी पाहून घ्या. चला विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ माझं शिकवणं तुम्हाला आवडला असेल तर लाईक करत चला, नवीन असाल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून इथून पुढचे लाईव्ह क्लास किंवा ट्रिक्सचे व्हिडिओज त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. चला तर सर, शिष्यवृत्तीसाठी किती मार्क्स लागतात? ओके, किमान 75% मार्क्स शिष्यवृत्तीसाठी म्हणजे शिष्यवृत्ती मिळण्यासाठी लागतात. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबूया. Good bye, have.